हा खूप सुंदर आहे. ह्याचा पॅचवर्क ही आपण पाहतो जरजोसी वर्क मध्ये.
अच्छा, थोडं जरदोसी वर्क टाईप कॉटनमध्ये.
आपण छान आहे कॉटन मध्ये.
दुपटा मस्त आहे, ऑर्गेन्झा दुपटा आहे.
दुपट्टा खरंच खूप सुंदर मटेरियल आहे. हे थोडं वेगळं चंदेरी रिंकल फ्री कॉटन आहे.
हे चंदेरी आहे.
हे मसलिन मध्ये.
हां, मसलिन
आपण यातले कलर्स पाहूया.
ट्रेंडिंग आहे.
हा हा एक ट्रेंडिंग आहे.
त्या कलर्स आहेत. आपण छान आहे.
किती सुंदर आहे पहा. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva, Dadar West मध्ये मी आज आलेले आहे. खास तुम्हाला ड्रेस मटेरियलचं एक शॉप आहे जे आहे तेवीस वर्ष जुनं आपल्या दादर मधलं, ते आज मी एक्सप्लोर करते. तुम्ही समोर पाहना ना, प्लाझा सिनेमा आहे. प्लाझा सिनेमाच्या अगदी समोर असलेली गल्ली, परिवर्तन को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड आणि दर्शना नाईट वेअर आहे, फेमस आहे. त्याच गल्लीतनं आपण सरळ जाणार आहोत. सो आता मी आतमध्ये आली आहे ह्या गल्लीत ना. योगेश माडकर दादा आपल्या बरोबर आहे. ते आता आपल्याला ना रेडीमेड जे त्यांच्याकडे Dress Material आहे ना ते पाहूया.
नमस्कार. हां,
दादा, आता तुमचं शॉप म्हणजे ह्या शॉपचा टायमिंग काय?
टायमिंग सकाळी अ, साडे अकरा ते रात्री नऊ.
साडे अकरा ते नऊ आणि ऑल डेज ओपन राहील?
रात्री नऊ. नाही, मंडे बंद असतं. दादर पण बंद, मंडे बंद.
तर सोमवारी बंद असेल.
हो
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. आता एक एक करून आपण जाणून घेऊया. आणि किती वर्ष झालंय हे तुमचं इथे छोटस शॉप आहे?
हो. हे आम्हाला आले तेवीस वर्ष आले, तेवीस पंचवीस वर्ष आले.
तेवीस पंचवीस वर्ष झाली.
हम्म, हम्म,
अच्छा, दादरमध्ये ह्यांना तेवीस पंचवीस वर्ष झाले. आता आपण एक एक करून Dress Material पाहूया.
हम्म.
दादा आम्हाला दाखवा, प्राइस रेंज सांगा.
ठीक आहे. हे सगळे पाचशे आहेत, फाय हंड्रेडला आहेत.
मटेरियल फाय हंड्रेडला. आणि हे मटेरियल काय आहे?
हां, Pure cotton, Jaipuri cotton, Kalamkari printed.
Jaipuri cotton, pure cotton मध्ये.
हा पण काय असा.
हा खूप सुंदर आहे. ह्याचा पॅचवर्क ही आपण पाहतोय.
अच्छा,
हा कितीला आहे?
पाचशे, हे फाय हंड्रेड मिळतात, पाचशे रेंज.
पाचशेला. वाव, सुंदर आहे एकदम.
हा पण काय आहे.
एक एक करून दादा आता आपल्याला दाखवतील. हा पण छान आहे, ऑफिस वेअर साठी असू दे किंवा कोणाला गिफ्टिंग साठी पाहिजे तर बेस्ट ऑप्शन आहे.
हम्म, हा पण कलमकारी.
आणि दुपट्टा फुल आहे ह्याच्यासाठी.
हो, फुल साईज आहे. टॉप अडीच आहे, पायजमा तीन मीटर आहे, दुपटा अडीच आहे.
अच्छा, पॅचवर्क वाले बरेच छान आहेत तुमच्याकडे.
हो, हा इकत मध्ये, इकत
इकत मध्ये एक पाहूया. इकत मध्ये पण छान आहे. याच्यात आपल्याला कलर्स मिळते.
कलर मिळतील ना? हो, कलर मिळतील. कलर चार तुम्हाला असे मेहंदी कलर, ब्लू कलर, चिंतामणी कलर, ग्रे कलर.
अच्छा, असे चार कलर्स मिळून जातात. हा, असे मिळून जाते.
हा पण एक आहे.
वा, हा पण छान आहे. याची शाईन छान वाटते दादा, शॉप मध्ये असून.
हो, हा एक आहे कलमकारी.
हे आपण जेवढे पण पाहतोय ह्याची प्राइस आहे पाचशे रुपये.
हे पाचशे, फाय हंड्रेड याच्यामध्ये. हा पण याच्यामध्ये कलर, पिंक कलर, राणी कलर.
ओके, ह्याच्यात हे कलर आहेत. ओके,
हम्म, तो पण कलमकारीमध्येच आहे.
हा कलमकारी मध्ये पण आहे. ह्याच्यामध्ये पण हा कलर आहे. याच्यात किती मिळतील कलर?
हे दोन कलर त्याच्यामध्ये, म्हणजे बॉटम तीन तीन मीटर आहेत.
दोनच आहेत आपल्याकडे. अच्छा, पण छान आहे पॅटर्न.
हो, पटियाला, प्लाझो, पॅन्ट काही शिवा.
हम्म हम्म हम्म.
असा पण आहे थोडं जरदोसी वर्क टाईप
जरजोसी वर्क मध्ये हा पण छान आहे कॉटन मध्ये.
कॉटनमध्ये. हो हो कलर मिळेल यामध्ये.
ह्याच्यात आपल्याला कलर्स मिळतील ना?
त्या कलर तुम्हाला हे लॅव्हेंडर कलर आहे, मोरपिसी आहे
यातले कलर आपण पाहूया. लॅव्हेंडर आहे, मोर पीसी आहे, मस्त आहे.
तो आणि बिस्किट कलर. हा
हा छान वाटतंय बिस्किट कलर ऍक्च्युली.
हा पण एक आहे छान.
वा, याचं पण पॅच वर्क छान आहे. थोडीशी मिरर आहे आणि काता वर्क केलंय तसं त्याच्या डिझाईन आहे.
हो, आमच्याकडे बाटिकमध्ये पण आहे बाटिक.
हो, दाखवा आम्हाला.
त्या कलर तुम्हाला दहा बारा कलर मिळतील वेगवेगळे.
हो, मस्त.
हे सेम कलरमध्ये कॉन्ट्रास्टवाले पण आहे यामध्ये, कॉन्ट्रास्ट कलरमध्ये पण.
हम्म. आणि हे कसे धुतले तेवढे ते भरत जातात.
Home wash, colour guarantee, colour जात नाही याचा अजिबात.
home wash. हा.
असे हाकवा चिकनचे पण आहेत पाचशे रेंजमध्ये, फाय हंड्रेड रेंजमध्ये.
हम्म. ओके, पाचशेच्या रेंज मध्ये
हो, त्याच्यामध्ये डिझाईन सहा डिझाईन्स मिळेल तुम्हाला.
सहा डिझाईन्स आहेत आपल्याकडे.
हो, दुपट्टा शिफॉनचा आहे.
छान आहे आपण. हो, थोडं फॅन्सी मध्ये पण दादा आहेत ना तुमच्याकडे?
हो, फॅन्सी नाही काय सहाशेवाले.
नाही नाही, हा एक मला सेकंड वाला दाखवा ना, फर्स्ट वाला, सेकंड वाला, म्हणजे असं वेडिंग साठी वगैरे पण छान वाटतात हे.
हे असे पण Wedding sari, party wear.
Party wear. हा,
हे सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये, सहाशे.
सहाशेच्या रेंज मध्ये छान असे खाली त्याला मोती आहेत, कटवर्क मध्ये त्याचा दुपट्टा आहे.
हो, त्या कलर मिळेल मला. हो, त्यामध्ये सात कलर, हो वेगवेगळे कलर.
सात कलर आहेत. वा, म्हणजे इथे आपण पाहतो इथे आपल्याला सात कलर पाहायला मिळतील.
हां, हे वेगळे पॅटर्न्स आहेत, हे वेगळे पॅटर्न्स आहेत. कलर वेगळे मिळतील यामध्ये कलर तुम्हाला.
हा, ओके, वेगळे पॅटर्न.
हो,
हा एक दाखवा ना दादा मला. मी थोडे ना दादांना दाखवायला सांगते वेगवेगळ्या टाईप मध्ये, म्हणजे एक आपल्याला कळून येईल.
हम्म. हे असे पण आहेत. हे पण जरदोसी वर्क आहे, हँडवर्क बोलायला मी, हँडवर्क.
हा, हो, ह्याची हा सिक्स सहाशे लाच ना.
हे विथ लायनिंग आहेत, सिक्स हंड्रेडला विथ अस्तर. हो, विथ अस्तर आतमध्ये.
सुंदर आहे एकदम.
दुपटा मस्त आहे, ऑर्गेन्झा दुपटा आहे.
दुपट्टा खरंच खूप सुंदर आहे, छानच आहे.
तर हे पण लावले पॅटर्न बघा, हे पण छान आहेत पाचशेच्या रेंजमध्ये.
पाचशेच्या रेंज मध्ये नाही दादा, पण सगळे वॉशेबल आहेत.
हम्म. होम वॉशेबल, हे विथ लायनिंग आहेत ते.
हो, सुंदर विथ लाइनिंग मध्ये.
हो,
हा, हे काय मटेरियल आहे? हे थोडं वेगळं चंदेरी मध्ये आहे ना, सीमर मध्ये.
हे चंदेरी आहे. हां, हे सिमर, हे सगळे विथ अस्तर आहेत.
हे समजून येतं लगेच सीमरचं.
हो, हे चंदेरी आहे.
हे पण चंदेरी.
हे मसलिन कॉटन आहे.
हम्म. मसलिन कॉटन मध्ये.
हां, हे पाचशे रेंजमध्ये, फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये.
हम्म. मंडळी, जे फाय हंड्रेडच्या रेंज मध्ये ते आपल्याला सांगतात आहे, सहाशेच्या रेंज मध्ये तेही ते सांगतात आहे आपल्याला फाय हंड्रेडला.
हां, हे सर पाचशेलाच आहे, फाय हंड्रेड रेंजमध्ये.
हे पण हे आहे ना, चंदेरीच आहे ना, विथ अस्तर.
चंदेरी आहे, विथ अस्तर आहे.
ओके, छान आहेत पण सगळे पीस तुमच्याकडे.
सगळे छान दिसत आहे. हो, सगळ्या कलर डिझाईन मिळेल तुम्हाला.
ओके,
ह्या कलर आहेत, चार कलर्स आहेत, ह्या कलर चार आहेत.
अच्छा, त्याच्यात पण चार आहेत.
हो,
म्हणजे ऑफिस वेअर असू दे, कोणाला गिफ्टिंग पर्पज. हा पण छान आहे हा.
हा पण आहे. हो, तो पण छान आहे.
दादा, हा एक दाखवा.
हा पण पाचशेला आहे. ह्या कलर आहेत चार.
याच्यात कलर चार आहेत.
हो, हा पण आहे.
वाव, मस्त. हा मला आवडला, छान वाटत.
हे विथ लायनिंग आहेत पाचशे रेंजमध्ये.
हम्म.
हा पण एक आहे ऑर्गेन्झा.
मस्त आहे हा पण. ओनियन कलर मध्ये तो मस्त वाटतोय.
हो, हा पण आहे.
हम्म. हे पण छान आहे.
असे पण हे असे पण आहेत फाय हंड्रेड.
येल्लो पण छान आहे. हे काय मटेरियल आहे दादा?
हे मस्लिन मॅडम, मस्लिन कॉटन.
मसलिन मध्येच आहे ना?
हां, Wrinkle free cotton.
Wrinkle free cotton आहे हे मसलिन मध्ये आणि याच्या डिझाईन आपण पाहतोय, हल्ली व्ही नेक तर स्टाईल झाली आहे.
हां, मस्लिन. हो, युनिक स्टाईल आहेत. हा जॉर्जेटमध्ये, जॉर्जेट.
वाव, हा छान आहे. इथे जवळ ना थोडं आपण पाहूया.
हा पण विथ असते, पाचशेलाच आहे, फाय हंड्रेडला.
फाय हंड्रेडला ना?
हो,
खूप सुंदर आहे दादा हा पण.
हा पण असा.
हम्म, खरंच छान आहे. तर हा येल्लो वाला दाखवा स्पेशली, खूप सुंदर आहे.
हम्म.
आपण चंदेरी मध्ये हा दुपट्टा भरलेला, किती सुंदर आहे पहा.
मस्त आहे. हो, चंदेरी आहे. दुपट्टा भरलेला आहे, विथ अस्तर आहे. असा दुपट्ट्याला भरलेला.
हम्म, मस्तच आहे आणि दुपट्ट्यावर डिझाईनही छान आहे.
छान. हो, हे असे पण आहेत.
हम्म. हा पण एक सुंदर आहे. हे सर्व आता ट्रेंडी आहेत, सर्व ट्रेंडी तुम्ही दाखवता ते.
हम्म. हा पण बनारसी आहे, मस्लिन कॉटन आहे.
बनारसी, अच्छा, हे पण दाखवा मला.
हो, तुम्हाला दाखवू ऑर्गेन्झा.
हा, ऑर्गेन्झा मध्ये स्पेशल.
हे सगळं ऑर्गेन्झामध्ये आहेत. कलर चार कलर त्याच्यात आहेत. त्या कलर चार कलर्स आहेत.
वाव, छान आहे. हा, ऑर्गेन्झा आणि ह्याची रेंज पण आपली फाय हंड्रेडला आहे.
पाचशेला आहे, फाय हंड्रेड आहे, विथ अस्तर. हा एक छान आहे नीट दुपट्ट्यामध्ये फ्लोरल.
वाव, सुंदर आहे, कलरच छान आहे हा. किती सुंदर आहे पहा, दुपट्टा पण मस्त आहे त्याचा.
हा पण आहे.
हा एक छान आहे, म्हणजे हा फंक्शन मध्ये वगैरे पण खूप छान दिसेल.
हो, पार्टी वेअर पीस.
पार्टी वेअर ड्रेसच आहे ते सर्व. फाय हंड्रेड रुपीज आहे.
हम्म.
तो एक वरचा येल्लो आहे ना दादा, तो एक छान वाटतोय.
हा हा कॉटन ना,
हम्म, कॉटन मध्ये पण खूप छान वाटतोय तो.
सुंदर पीस होतो कॉटन मध्ये.
खरं हे मटेरियल जाम.
जयपूर कॉटन पाचशेला. हा एक वारली पण छान आहे, आमच्या ट्रेंडी एकदम खूप.
हम्म. हा वाला ना पाचशेला.
पाचशेला. हा कलर सहा कलर्स आहेत.
ह्याच्यामध्ये ह्यातले आम्हाला कलर्स दाखवा ना दादा.
कलर
आपण यातले कलर्स पाहूया, अं, कारण आता दादरमध्ये मी पाहिलं ना, बरेच जण आहे ना हे Dress Material घेतात आहे. अं, दादा आतमध्ये आणतील तोपर्यंत तुम्ही हे पहा, अशी ओढणी आहे फुल.
हे कलर्स आहेत यामध्ये.
अच्छा, आपण इथे पाहूया, हा एक येल्लो कलर आहे. याच्यामध्ये बॅक साईडचा आहे, फ्रंट साईड आहे, रेड आहे, पिंक आणि स्काय कलर आहे, ब्ल्यू आहे.
लाल, पिंक आहे, ब्ल्यू आहे आणि हा मेहंदी कलर आहे. काय
वा, छान आहेत सगळे कलर.
मेहंदी कलर छान आहे.
फाय हंड्रेड रुपीजला आपल्याला हे मिळून जातील. आणि हे ह्याच्यामध्ये डिझाईन मध्ये कॉटन मध्ये
हा कॉटनमध्ये आहे. थोडे हेवी रेंजमध्ये हे सिक्स हंड्रेडमध्ये असे हे वाले छान आहे. हे पण असे पण आहेत.
हे कसे?
सिक्स हंड्रेड आहेत, सहाशेला आहेत.
सहाशेला. अच्छा, थोडं हेवी रेंज मध्ये.
हां, ते हँडवर्क आहेत वरती, वर्कवाले असे
वरती जे गळ्याला ते हँडवर्क आहे.
वर्क आहेत. हां, वर्कवाले
वा वा, पण छान आहे. स- सगळेच कलर आहे ना इथे छान आहेत. अं, त्याशिवाय डार्क लाईट अशा कलर मध्ये पण यांच्याकडे. इथे पण आपण पाहिले ना तसेच आहेत सर्व. तर हा द- दोन नंबरचा हा कॉटन मध्ये
दाखवतो. हा.
कुठला? हा ना, हा पण मस्त आहे, पाचशेला आहे.
हा कॉटन मध्येच आहे ना?
हो, प्युअर म्हणून.
कॉटन मध्येच आहे, छान आहे.
त्या कलर चार कलर्स आहेत. हा बानी पण एक ट्रेंडिंग आहे, त्या कलर्स आहेत
हा हा एक ट्रेंडिंग आहे. त्याच्यामध्ये हा कलर जास्त चाललाय, आकाशी कलर, स्काय ब्लू कलर जास्त चाललाय.
फाईव्ह. हो, त्या पिंक कलर आहे, स्काय ब्लू कलर आहे, हा मेहंदी कलर आहे, असे कलर आहे त्यामध्ये.
हा हे असेच सर्व. आणि हा लेहरी पॅटर्न मध्ये आहे ना, तो पण ना हल्ली जास्त चाललाय.
हम्म तो पण छान आहे लेहरिया.
इच अँड एव्हरी तुम्ही ठेवलेत.
हो,
वा सुंदर, किती सुंदर आहे पहा, मस्तच आहे.
हा पण छान आहे. ऑफ क्रीम कलर असे पण आहे, छान असे मध्ये.
हम्म
हा वाला असा आहे, ती वर्क आहे बनारसी.
हम्म अच्छा, हे बनारसी वर्क मध्ये दुपट्टा पण छान आहे आणि असं असणार पॅटर्न शिवल्यानंतर हा पॅटर्न हे शिवू शकतो, आपल्याला पाहिजे तसा शिवू शकतो.
हम्म सेम हो, पाहिजे हो.
मला हा खूप आवडला, हा जो ट्रेंडी आहे तो खूप छान वाटतो. याचा दुपट्टा कसा असेल दादा?
हा दुपटा असं आहे बघा, हा टाईपमध्ये दुपट्टा साईज पण मोठे आहेत बघा.
हा हा दुपट्टा येईल ना.
हा दुपट्टा याचा
हम्म छान आहे दुपट्टा, मस्त वाटतोय.
असा.
याची रेंज काय?
हा पाचशेला आहे, फाय हंड्रेडला.
फाय हंड्रेडला. म्हणजे आपण जे वरचे दाखवले ते सहाशेचे आणि इथे जे आता आपण पाहिले त्याआधी ते पाचशे रुपये.
हो, सहाशेला आहे, बरोबर आहे. ते पाचशे हो,
म्हणजे फाय हंड्रेड मध्ये आपल्याला छान असं ड्रेस पीस मिळून जाईल आणि क्वालिटी तर बेस्ट आहे, त्याशिवाय व्हरायटी पण भरपूर आहे, खूप व्हरायटी, अनलिमिटेड व्हरायटी आहे तुमच्याकडे.
म्हणजे व्हरायटी खूप आहे.
छानच आहे. अजून काय दादा आपल्याकडे नवीन युनिक अजून?
तुम्ही गेलं तर असे वर्कवाले पण आहेत, हँडवर्कवाले किंवा असे मध्ये कॉन्ट्रास्ट.
हम्म हम्म हे पण छान दिसतात, लग्न कार्यात वगैरे आपण घातले ना छान दिसतात.
हां, सेम कलर पण आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये पण आहे. कॉन्ट्रास्ट
हम्म कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे.
हे सेम कलरमध्ये, हां हे कॉन्ट्रास्टमध्ये पण आहेत दोन्ही टाईपमध्ये सेम कॉन्ट्रास्ट.
अच्छा, वाव काय छान आहे. सेम तसाच आहे, फक्त दुपट्टा वेगळा, कॉन्ट्रास्ट वेगळा, असे छान आहे.
हो. हम्म. त्याला बॉटम ह्या कलरचा आहे, याचे विथ लाइनिंग आहेत, विथ अस्तर आहेत.
हम्म विथ लाइनिंग आहे ना.
हो,
ओ मस्त. अजून एक आपण पाहूया बनारसी मध्ये, एकदम सिम्पल आहे पण त्याचा कलर तुम्ही पहा किती छान आहे.
हा बनारसी आहे, त्या कलर पण आहेत चार असे, तर हे कलर्स आहेत चार.
अजून दादा सांगतो ते त्याच्यात कलर आहे.
वा, मेहंदी, मोती सी, पिंक आणि पर्पल.
वा सुंदर आहेत कलर, पिंक मस्त वाटतात हे. हे सर्व कलर्स फाय हंड्रेड रुपीज मध्ये. आणि याचा दुपट्टा पण भरलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान दिसेल ड्रेस शिवल्यानंतर.
हो, असं आहे.
हम्म मस्त वाटतंय बनारसी कम्प्लीट.
हां, माझं नाव योगेश महाडकर आहे. आमचं प्लाझा सिनेमा समोर गल्लीमध्ये आहे.
हम्म
ते दर्शन मॅक्सिमम फेमस आहे. त्या गल्लीमध्ये सर्व याल तर दुसरं शॉप माझंच आहे, दुसरं शॉप.
हा दुसरं शॉप तुमचंच आहे आणि तुमचा टायमिंग जो सांगितला तोच.
हो, टायमिंग सकाळी साडे अकरा ते रात्री नऊ पर्यंत असतो आमचा.
आणि सोमवारी बंद आहे,
सोमवारी बंद असतो दादर पूर्ण आमचं बंद असतो सोमवारी, मंडे.
बंद आपल्याला मिळेल. तर नक्कीच तुम्हाला इकडले हे दाखवलेले सर्व Dress Material आवडले असेल. पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे, नक्की व्हिजिट करा. अजून बरंच कलेक्शन आहे, पण व्हिडिओमध्ये दाखवण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्षात इथे आलात ना तर तुम्हाला खूप आवडेल. पाचशे सहाशे रुपयात आपल्याला बरंच कलेक्शन मिळत आहे. अजूनही दादा व्हिडिओ संपत आलाय तरी आपल्याला बरंच कलेक्शन दाखवत आहे, भरपूर कलेक्शन आहे.
कलेक्शन भरपूर आहे आमच्याकडे.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की इथे व्हिजिट करा. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.